आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
वळसे पाटील साहेब, सन्माननीय कारेमोरे साहेब, ताई मोरमारे सर, सर्वच सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व माझे बंधू आणि भगिनी, तरुण मित्र, पत्रकार मित्र, एकतर मी येणं आणि आपल्याला मार्गदर्शन करणं आणि तेही वळसे पाटील साहेबांच्या समोर, हे फारसं काही, आणि शेवटी भाषण करायचं हे फारसं काही प्रोटोकॉलला धरून मला तरी वाटत नाही. पण चला, आदेश आदेश. कारण शेवटी मी याच्यासाठी म्हणत होतो, आपल्या इकडं सप्ताह होतो, होतो ना, सप्ताह होतो, चांगल्यात चांगला बाबा जर कीर्तनाला असला तर त्या दिवशी बरं वाईट ताटकळत तुटकळत माणूस कीर्तन संपेपर्यंत बसतो. भारूड असलं तर झोप घेऊन येतात. आणि काल्याच्या कीर्तनाला शेवटचा दिवस गोड करावा असं सांगतात, पण काल्याच्या कीर्तनाला बाबा घाबरतो, आता कोणाला काय प्रबोधन करायचं. तसं आहे. आता मी शेवट बोलायचं आहे. प्रत्येकाची बसण्याची एक कपॅसिटी असते. तुम्हाला कमीत कमी दोन तास झालेत. आता दोन तासात मी पुन्हा जर एक तास बोलायचं ठरवलं तर व्हायचं कसं? तुम्ही म्हणत असाल तर बोलल मी, बोलू नाही नाही मला जे माहीत आहे ते, शिक्षकांना पगार साधारण बिचाऱ्यांना असतो लाखाच्या आसपास, त्यांची कपॅसिटी असते पंचेचाळीस मिनटं, कीर्तनकाराला दीड तास कपॅसिटी, कीर्तनकाराची दीड तास. आता तुमची कपॅसिटी माझ्यासारख्यानं बोलावं तर ती किती असेल? पण मला दुसरी बाजू माहीत आहे. रघुवीर खेडकर जर आला तर रात्री अकरा वाजता एंट्री तर सकाळी पाच वाजता बाहेर, तिथं कंटाळा येत नाही. माझं म्हणणं आहे, विनंती आहे, महायुतीचे उमेदवार, महायुती म्हणजे महा, केवढी महा आहे. माझ्या गळ्यात एक बेल्ट आहे, सहाची महायुती आहे. भाजप, शिंदे साहेबांची सेना, आर पी I, मनसे, राष्ट्रवादी, अजून कोण राहिलं?
कमळ आहेच म्हणा, एक एक दोन तीन चार आणि मनसे पाच. आत्ता माझ्याकडं साहेब, माझ्याकडं आता अनेक तरुण मंडळी आली, आमची आदिवासी समाजाची आली. आमच्यात खूप साऱ्या संघटना आहेत. प्रत्येक संघटनेचं म्हणणं आहे साहेबांना आम्हाला पाठिंबा द्यायचा आहे. मी त्यांना सांगितलं एक दोन दिवसात साहेब तर राज्याचे प्रमुख आहेतच, पण अजून आपल्या मतदारसंघात जर कोणी येणार असेल तर त्या दिवशी माझी विनंती आहे सगळ्याच संघटनांनी दोन ओळीचा पाठिंबा आदरणीय महायुतीचे उमेदवार वळसे पाटील साहेबांना द्यावा अशी मी विनंती करतो. पाठिंबा महाविकास महावि महायुतीच्या उमेदवारालाच का द्यायचा? त्याची कामांची सगळी यादी मोरमारे साहेबांनी आणि बाकीच्या सगळ्या भाजप नेत्यांनी, सेनेना सेनेच्या नेत्यांनी या ठिकाणी सांगितली. त्याच्यासाठी आपल्याला ज्या काही बाबी अजूनही पूर्णत्वाला न्यायच्या आहेत त्या पूर्ण करून घेण्यासाठी शेवट मागं बसणारे आमदार का सगळ्यात पुढं बसणारे नेते आपल्याला पाठवायचे हा विचार आपल्याला करावा लागणार आहे. कारण मी नवीन गेलो होतो, पण मी तसा एकदम नौखाही नव्हतो. तसा स्टेजवर बरा वाईट का होईना, जुना तमाशा आपला राहायचा नाही का ढोलकीवरचा, त्याच्यातही काम करायचं, त्याच्यामुळं मला ते नवीन नव्हतं. तरी पण प्रोटोकॉलप्रमाणे मागं बसायचं. तसं आत्ता नव्या माणसाचं प्रेशर किती, पुन्हा ए बी सी डी करायची का आता पी एच डी करायची. पी एच डीच्याही पुढं गेलेले आपले आदरणीय वळसे पाटील साहेब आहेत. म्हणजे माझा स्वतःचा एक अनुभव सांगतो. आपण उच्च तंत्र शिक्षण खात्याचे मंत्री होतात, शिक्षण मंत्री होतात, वीज मंत्री होतात, वित्त मंत्री होतात. माझं नशीब का तुम्ही अजून पस्तीस वर्ष तर त्याच्या आधी दहा वर्ष तुम्ही मंत्री व्हायला पाहिजे होतं. आणि त्यावेळेला माझ्या मतदारसंघात जे फार उशिरानं कॉलेज झालं, ह्या वळसे पाटील साहेबांच्या सरकारच्याच काळात कॉलेज झालं. मी याच्यासाठी सांगतो का नशीब नव्हतं माझं, मी नोकरीला होतो.
म्हाताऱ्याने लग्न ठरवलं. ज्या गावात जन्माला आलो होतो मा आजोळला, तिथंच शिकायलाही होतो आणि मग तिथंच मामाची पोरगी पाहिली, पण सातवी शिकलेली होती, सातवी नापास, मी नोकरीला, तिचा काय बिचारीचा दोष. आणि त्यावेळेला मी ठरवलं का बाबा सरकारमध्ये चांगली माणसं आहेत. मी अगदी सुरुवातीला गेलो होतो आमदार म्हणून, त्यावेळेला ठरवलं, त्याच्या आधी ठरवलं होतं तसं, पण कॉलेज काढायचं आणि मी सातवी नापास पोरगी केली, पण पोरानं बाकी उच्च शिक्षितच पोरगी करावी म्हणून सुविधा निर्माण करायला या सरकारचा मला उपयोग झाला. आणि माझी सून बी एस सी झालेली आहे, त्याच शाळेत शिकलेली. म्हणजे कोण काय करतो, विरोधाला विरोध करायचा असतो, पण तो पातळी ठेवून करायचा असतो. पण जेव्हा माणसाच्या पायाखालची वाळू घसरते तेव्हा पातळी सोडतात.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.